गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला फुलांनी मारली उसळी, 100 रुपयांचा झेंडू आता 200 रुपयांना. बुधवारी घरोघरी लाडक्या गणरायाचं आगमन होणार आहे. त्यामुळे संपूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण आहे. बाजारपेठांमध्ये नागरिकांना खरेदीसाठी मोठी गर्दी केलेली आहे. फुलांच्या बाजारपेठेत गणेशोत्सवाचा मोठा परिणाम दिसतो आहे. दादर मार्केटमध्ये सध्या फुलांच्या किमती प्रचंड प्रमाणात वाढल्या आहेत. त्यामुळे सामान्य ग्राहकांच्या खिशावर ओझं वाढलं आहे. गणपतीच्या पूजेसाठी अत्यावश्यक समजली जाणारी परबल फुलं आता 100 रुपयांना एक पाव 250 ग्रॅम या दराने विकली जात आहेत. यासोबतच शेवंतीची फुलं 280 रुपये किलो दराने विकली जात आहेत. या फुलांचा गणेश पूजेमध्ये विशेष उपयोग असतो, त्यामुळे त्यांची मागणी वाढलेली आहे. चाफ्याच्या फुलांचा देखील भाव वाढला असून 10 चाफ्याची फुलं 50 रुपयांना मिळत आहेत. झेंडूच्या फुलांचा वापर हार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात होतो, त्यामुळे त्यांच्या किमतीत मोठी वाढ झालेली आहे. झेंडू सध्या 200 रुपये किलो दराने विकला जात आहे. गणपतीच्या पूजेमध्ये जास्वंदीच्या फुलाला फार मोठं महत्त्व आहे आणि यामुळे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जास्वंदी देखील भाव खाते आहे. जास्वंदाची 6 फुलं 50 रुपयांना विकली जात आहेत. पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचं समजलं जाणारं सुपारीचं फूल 50 रुपयांना एक मिळत आहे. घरात सजावटीसाठी आणि गणेश मूर्तीच्या सजावटीसाठी उपयोगात येणारे हार देखील महागलेले आहेत. दुर्वांचा हार सध्या 100 रुपयांना विकला जात आहे. लहान दुर्वा 50 रुपयांना विकल्या जात आहे. तसेच केवड्याची सुगंधी फुलं 50 रुपयांना एक या दराने विकली जात असून यांची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे.
माझं नाव ज्ञानेश्वर सुखदेव शिंदे आहे. शेती रानमाळ्याला आहे आपली आणि इकडे फुलांचा आता स्टॉल लावलेले आहे. तिथे शेवंती दोघी कलरमध्ये आहेत, झेंडू दोघी कलरमध्ये आहेत, गुलाब आहेत. पावसामुळे यावर्षी थोडा पाऊस लेट झाला आणि झाला तर मग ते थोडं जास्त प्रमाणात झाल्यामुळे सड झाली त्याची, त्यामुळे फुलांचा थोडा दर यावेळेस वाढलेला आहे. शेवंती 250 रुपये किलो चालू आहे आणि झेंडू 100 रुपये किलो चालू आहे.
व्यापार त्या मानाने खूप चांगला आहे, काय वाईट नाही. पण अवकाळी पावसामुळं काही माल खराब झाले, काही पावसामुळे बरेच माल खराब झाले, काही फेकले गेले. त्यामुळे ओल्या मालाला असल्यामुळे सुक्या माला डिमांड वाढले गेले आणि त्यामुळे काय होतं की ग्राहकांचे जे समजूत बिघडते की चांगला माल आहे, खराब माल आहे किंवा भाव कमी जास्त घेतात. पण ते काही नसून की पावसामुळं माल कमी झाले. पण यावेळेस गणपती उत्सव त्या मानाने खूप चांगला आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.